नमस्कार, मी सोनाली रवींद्र खरोकार, सावित्री शक्तिपीठ, महाराष्ट्र, पुणे. 11 एप्रिल 2026 महात्मा फुले यांची 200वी जयंती शुभारंभ होत आहे. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी त्या काळी अखंडाद्वारे मोठे प्रबोधनात्मक कार्य केले. ते आजही उपयुक्त आहे. जाणून घेऊया त्यापैकी एक अखंड व त्याचा अर्थ. आत्मज्ञान नाही आर्य ब्राह्मणाला, छळीतो मानवाला सर्वतोपरी. क्षमादया नाही अहंब्रह्म झाला, भिक्षुक बनला जगात्रास. अतिशूद्र याने कनिष्ठ मानिला, गर्वाने फुगला कोल्ह्यापरी. श्राद्धाचे निमित्त मुक्या गाया वधी, स्वतः करी विधी ज्योती म्हणे. ज्याच्या मनात खरे आत्मज्ञान नाही तो फक्त जन्माने ब्राह्मण असला तरी श्रेष्ठ ठरत नाही. तो इतर मानवांना छळतो, स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतो, हे चुकीचे आहे. ज्याच्या हृदयात क्षमा आणि दया नाहीत तो मनाने छोटा होतो. बाहेरून मोठेपणाचा आव आणला तरी तो खरा मोठा होत नाही. समाजातील अतिशूद्रांना कमी लेखले जाते, त्यांच्याशी तुच्छतेने वागले जाते. श्राद्धासारख्या धार्मिक कारणांचा बहाणा करून लोक वर्षानुवर्षे इतरांना फसवतात किंवा लुबाडतात. पण खरा धर्म म्हणजे स्वतः योग्य आचरण करणे, असे ज्योतिबा म्हणतात. या ओळींचा भावार्थ असा की ज्योतिबा समाजातील जातीभेद, ढोंगीपणा आणि खोटे मोठेपणा यांचा निषेध करतात. तसेच त्यांनी खरे श्रेष्ठत्व जन्मात नसून मनातील दया, क्षमा आणि चांगल्या आचरणात आहे असा संदेश दिला आहे. महात्मा फुले यांनी दिलेला संदेश आजही उपयुक्त आहे. तो आपण आपल्या जीवनात आचरला पाहिजे, असे मी सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राच्या वतीने आपणा सर्वांस विनंती करते. जय ज्योती, जय सावित्री.